शेतकऱ्यांचं कर्ज माफ, शेतकऱ्यांचं कर्ज माफ. अरे आपला
शेतकरी दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी संगमनेरमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री व प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, हमीभाव, विधवा तसेच दिव्यांग बांधवांना मासिक सहा हजार अशा विविध मागण्यांसाठी दिनांक चोवीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. संगमनेर बसस्थानकासमोर पुणे नाशिक हायवेवर चक्काजाम संपन्न झाला. उपस्थित शेतकऱ्यांनी अगदी हायवेच्या मध्यातच पत्त्यांचा खेळ सुरू करत एका प्रकारे कृषी मंत्र्यांना लक्ष्य केले. तसेच उपस्थितांच्या भावना अतिशय तीव्र स्वरूपाच्या होत्या. यामध्ये शेतकरी तसेच दिव्यांग बांधवांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. आंदोलनकर्त्यांच्या वतीने प्रहारचे संगमनेर तालुका अध्यक्ष प्रदीप थोरात, युवा नेते अभिजित दिघे यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या, प्रशासनाला निवेदन दिले. यावेळी प्रहारचे संगमनेर तालुका अध्यक्ष बोलताना म्हणाले की, संगमनेर विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक खोटी आश्वासने देऊन महायुती सरकार सत्तेवर आले आहे. लाडक्या बहिणींचे पैसे देणे बाकी आहे. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू अशी आश्वासनं देणाऱ्या या सरकारने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे, तसेच दिव्यांग व विधवा महिलांना दरमहा सहा हजार रुपये अनुदान द्यावे. महायुती सरकार हे विधानसभेमध्ये अनेक आश्वासने देऊन सत्तेवर आले आहे. लाडक्या बहिणींचे पैसे वेळेवर मिळत नाहीत. त्यांना एकवीसशे रुपये प्रति महिना देण्याचे आश्वासन सरकारने दिले होते. वस्तुस्थितीमध्ये पंधराशे सुद्धा मिळत नाहीत. याचबरोबर शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. शेतकरी हा मोठ्या संकटात व अडचणीत असून सरकारने तातडीने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून पूर्णपणे कर्ज माफ करावे, अशी मागणी युवा शेतकरी नेते अभिजित दिघे यांनी केली आहे.
पेन्शन आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी पूर्ण त्या संदर्भात आता आमचं हे दुसरं आंदोलन आहे संगमनेर तालुक्यामध्ये. आणि बच्चू नेहमी आंदोलन करत असतात, पण त्यांच्या मागणीला काही यश देत नाही कोणी. सरकार नुसतं गप्प पडवण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आम्ही इथं मोठ्या संख्येने अं, दिव्यांग बांधवांच्या, शेतकऱ्यांच्या सगळ्या एकजुटीने आम्ही आंदोलन केलेलं आहे इथं.